वांदर बघा पुढे बसलाय वरती. हा बघ. दोन आहेत ते, पुढे एक आहे, इकडे पण आहे. बाळा खातोय. तिथे खाली एक बसलाय, कांबळ्याकुच्या घराच्या इकडे आहेत. असं घरी कोण नसलं ना का वांदर भरपूर येतात. हा बघा जाळीमध्ये बसला होता.
गार बघा कशी ओरडते, इशारा देते.
मुंगूस बघा, मुंगूस हा बघा, हा बघा गेला मुंगूस. हा असा एक प्राणी आहे ना, तो कोंबडी पकडतो. शेंडकीवरती बसला होतास तू, मला बघितल्याबरोबर पळतोस.
तर समोर आहेत ना ही काजूची झाडं लावलेत परेश दादानी, तर चला जाऊन बघूया आपण.
तर मित्रांनो संध्याकाळचे पाच वाजलेत आणि ह्या आहेत परेशदाच्या समोर दिसत त्या काजू आहेत, काजूची लागवड केलीत. तर तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. आणि इथे आहे ना समोर पाण्याचं कनेक्शन आहे असो. तर ही बघा अशी काजूची लागवड केली परेशदानी. तिकडे एक नारळ लावले आणि पूर्ण अशा काजूचीच झाडं आहेत ही.
आणि हा समोर दिसतोय ना हा रायवल आंबा आहे आणि एक चवळीचं झाड आहे तिथे. आणि हा समोर आहे ना ते हे धनश्रीचं कलमाचं झाड आहे.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा काजूची झाडं आहेत आणि एक नारळ आहे.
हा समोर ड्रम दिसतोय ना, हा काजूला पाणी घालण्यासाठी हा ड्रम ठेवला आहे, सकाळची पाणी घालते.
दोन नारळाची झाडं आहेत वाटतं, एक मेले. तिकडे वांदर बघा.
इथे एक ना शिवणीचं झाड आहे, त्या शिवणीचा पाळा खाण्यासाठी वांदर येतात.
इकडे केकाटे हा पक्षी ओरडतोय. चला समोर आहे ना ते आमच्या चोवीस वाडीची कचेरी आहे. असं कनेक्शन दिलंय तीन ठिकाणी.
चला आता घरी जाऊया. हे बघा वांदर, माणसाला बघितले तरी पळत नाही, बघतच असतात तोंडाकडे.
तर हे समोर ते झाड दिसतं ना, हे अडुशाचं झाड आहे. तर याची पानं आता मी घरी घेऊन जातोय, कारण मला थोडाफार खोकला झाला आहे. त्यासाठी आई संध्याकाळी मस्तपैकी काढा बनवेल.
फुलं आले.
आता खोकल्यासाठी ना याची कवळी कवळी पानं घेऊन जातो घरी. ही बघा मस्तपैकी.
हे कांबळे काकूचं घर आहे. कांबळे काकू आता घरी नाही, मुंबईला असते ती. तर गणपतीला आणि होळीला येते गावी. आणि हे काकींचं घर आहे.
आवाज तर तुम्हाला येत असेल चिमणीचा.
भारी भारी संध्याकाळचं वातावरण बघा किती मस्त आहे. समोर मस्त की कौलारू घर आहे. या घराचं नाव आहे कौलारू सदन. तर हे पूर्ण वरचं छत आहे ना, ते पूर्ण कौलाच आहे. आणि बघा किती घर भारी बांधले, खूप छान घर बांधलं आहे. जेवढं कौलाच्या घराखाली आपल्याला गारवा भेटतो ना, तेवढं पत्रा टाकल्यावरती गारवा नाही भेटत. पत्रा टाकल्यावरती ना पूर्ण गरम होत आपल्याला. कौलं टाकल्यावरती ना वरती थंडावा असतो थोडा. पत्र्याने काही एवढा थंडावा नाही येत. वाटतं शेवर आहे. चला, ही आहेत अडुशाची पानं. अशी अडुशाची पानं घेतलेत. आता याचा रस बनवेल संध्याकाळी. हे बघा पत्रे कशी फोडून टाकलेत.
काय समोरचं दृश्य भारी दिसतंय. आणि हा पूर्ण काळा कातला आहे आणि काळ्या कातलाला अशी कोचं आहेत ही हिरव्या कलरची, याला आमच्याकडे कोचं बोलतात. तर आता या अडुशाच्या पानाचा काढा बनवते.
ही काय अडुशाची पानं आहेत आणि कारल्याची पानं आहेत आणि अळं आहे, तुळशीची पानं आहेत.
बाई भात निवडू दे.
अजून काय टाकले, काली मिरी टाकले आणि ओवा टाकलाय.
मी ठेव, मी आंबोली घालते. झाकण ठेव बाय, झाकण.
हे गरम करण्यासाठी आई ठेवते चुलीवरती. इकडे काय भात होतोय ना,
गरम पाणी. हम्म. भात होतोय.
मस्तपैकी गरम करून घेईल, नंतर मग आपल्याला कपामध्ये देईल पियाला.
घालायला.
पूर्ण चालण्यांनी घालून घेणार. बघू कशी कडूच लागतो हा भरपूर. कप असतो तो निघून जातो. कप झालाय.
तुझी भाजी करूया.
चला, आणि आज शरीरासाठी चांगला असतो हा खरा म्हणजे अंशचा प्यायचा असतो सकाळी उठल्यावरती पाला रस.
तुझा चांगला ताई, बस बस.
बस झाला, जास्त नको, सकाळला ठेव मग.
हाय.
हो का, आयुर्वेदिक काढा गावठी, बघूनच असं कसं तरी होतंय.
ताईचे पोरग्याला सकाळ बसल्या.
काय वेदू, कुठे जातोयस? इकडे कुठे जातोयस? कुठं गेम खेळायला? तर आई आता वरती पाणी घालायला चालले. चला दाखवतो झाडं. मी मुंबईवरून आणली होती ना लिंबाची झाडं, तर तर इकडे लावली होती मी.
चिपकलं.
तर आता आई पाणी घालते. तर किती झाडं आहेत तर आपण ते बघूया, किती जगलेत आणि किती मेलेत. किती आहेत ग?
दोन तीन चार तिकडे खाली जाऊया रस्त्यान. रस्त्याने गेलं लागतं.
हा कसला आहे?
हा निंबीचा कुठे वाटतो.
हे लिंबीच आहे आणि हे पेरूच आहे ना?
लिंबी पेरूच आहे.
हे मोठं पेरूच आहे.
हे बारकं पेरूचं झाड.
हम्म
ती हे आहे निंबी,
हे कसलं आहे?
लिंबी, बारकी लिंबी.
बारकी निंबी.
कुठे दिसत नाही, आतमध्ये आहे.
हो काय काय कापून ना
आणि हा कसला आहे ग? हा पण लिंबाचा,
हे लिंब लिंबच आहे ना?
हा आवल्याचा आहे.
हा आवळा.
ही अशी सायाची झाड आहेत.
आवळा कुठला?
चला,
परत वाड्या मला
हे हल्दीचं काय हे नाही काढलंस कांदा?
तुझा यंदा
ठीक आहे.
हम्म मी हळद लावलेली पावसामध्ये.
वाईट आहे.
ही बघा,
म्हणजे काय?
जाऊया.
पेरू लागतो पण ते वांदर ठेवत नाही.
अय.
हम्म आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.